गेल्या 3 वर्षात भूमिपुत्र पक्षाची पाळंमुळं ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरू लागली आहेत. नुकतेच भूमिपुत्र पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी ठाणे जिल्हा ग्रामीण महिला अध्यक्षपदाची धुरा रेणू पालकर यांच्या हाती सोपवली आहे.
आज भूमिपुत्र पार्टीच्या तर्फे रेणू दिलीप पालकर यांना ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्षा हे पद नियुक्ती केलेलं आहे आणि त्यांच्या मी काम बघितलेलं आहे. ग्रामीण पट्ट्यामध्ये चांगले त्यांची कामं आहेत, त्यांची संघटना तिथं आहे आणि महिलांच्या ज्या समस्या त्या सोडवत असतात, म्हणून त्यांना मी हे पद दिलेलं आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ठाणे जिल्हा ग्रामीणमध्ये जे गोरगरीब आहेत, ज्या आदिवासी आहेत किंवा ज्या महिला आहेत गरीब, यांची ती कामं करणार आणि पक्ष वाढवणार हे याची मला पूर्ण खात्री आहे.
रेणू पालकर या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून महिला आणि आदिवासी क्षेत्रात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्या पक्ष बळकटीकरिता आपले सर्व प्रयत्न करतील. त्यांच्या प्रत्येक संघर्षात आपण कुटुंब प्रमुख म्हणून त्यांच्या पाठीशी असू, अशी माहिती भूमिपुत्र पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी हे पद त्यांना बहाल करताना दिली आहे. तर पक्षाने आपल्यावर टाकलेल्या जबाबदारीस आपण संपूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही रेणू पालकर यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिली.
मैं रेणु दिलीप पालकर, मैं भूमिपुत्र पार्टी से महिला अध्यक्ष थाने जिला ग्रामीण से मैंने पोस्ट लिया है और मैं चाहती हूँ, मुझे चंद्रकांत मोटे सर ने ये पद दिया है, मैं पूरे दिल से इसको निभाऊँ. जो गरीब महिला है उनके लिए मैं दिल से जो भी है मैं सब काम करना चाहती हूँ. जो ये पार्टी की जो भी जवाबदारी है वो मैं दिल से निभाना चाहती हूँ.